नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ति भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मार्गशीर्ष महिन्याचा उद्या पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीचा वास हा सगळीकडे असतो आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी उद्या माता लक्ष्मीला आपल्याला स्वागत करायचे आहे. या काही ठिकाणी आपण शुभचिन्ह हे काढायचे आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, माता लक्ष्मीचे पावले काढायचे आहेत. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि तिचे छान असे स्वागत करण्यासाठी आपण मार्गशीर्षच्या गुरुवारी काही गोष्टी या करायच्या आहेत. मार्गशीर्षचे गुरुवार करा किंवा नका करू, उपवास करा किंवा करू नका, किंवा पूजा मांडणी नाही केली तरी देखील या साध्या सोप्या अशा गोष्टी आहेत त्या तुम्ही गुरुवारी नक्की कराव्यात. मार्गशीर्षचा गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे माता लक्ष्मीकडे आपण प्रसन्न करून घेण्यासाठी, तिला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी काही गोष्टी ह्या करायच्या आहेत. माता लक्ष्मीचा भरभरून असा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे. आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे त्यांचे नामजप स्मरण हे नक्की करायला पाहिजे. सर्व काही ह्या गोष्टी केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपले जीवन हे आयुष्य हे बदलून जाते. आपल्या ज्या काही संकटे दुःख आहेत ते दूर होतात. सर्व महिला, पुरुष, मुले, मुली हे माता लक्ष्मीचे व्रत करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी आईला आपण सेवा केली तर ती प्रसन्न होते आणि आपल्यावरील जे काही संकट आहे ते दूर होते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महिलांनी केस धुवू नये, फरशी पुसू नये, गुरुवारी कोणतीही स्वच्छता करू नये. तुम्हाला जी काही स्वच्छता करायची आहे ती आदल्या दिवशी करावी, म्हणजे बुधवारी करावी. साफसफाई, दरवाजेचे पुसणे जे काही आहे ते सर्व बुधवारी करावे, पण गुरुवारी करू नका. अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही या गोष्टी नक्की आवर्जून कराव्यात. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. ज्या घरात महिलांचा अपमान होतो, मुलींचा अपमान होतो, ज्या घरात शिव्या शाप दिल्या जातात, ज्या घरात भांडणे सारखी होत असतात, वादविवाद होत असतात, त्या घरात माता लक्ष्मी अजिबात येत नाही. त्यामुळे तुम्ही या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यात अशी काळजी घ्या की घरात वादविवाद होणार नाही. सर्वांनी समजूतदाराने वागा, घरातले वातावरण हे प्रसन्न ठेवा. माता लक्ष्मी आपल्याकडे येण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आणि हळदीचे लेपन लावायचे. हळदीच्या लेपनात गुलाब पाणी टाकायचे आणि तसेच दालचिनीची पावडर देखील टाकावी आणि हे लेपन तुम्ही घराच्या उंबरठ्यावर करायचे आहे. तसेच घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही हळदीने स्वास्तिक काढावे. तसेच तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी अशी काढावी, छोटीशी का होईना पण तुम्ही रांगोळी नक्की काढावी. आणि घरापासून ते तुमच्या देवघरापर्यंत नाहीतर तुम्ही तुमच्या पूजा मांडणीपर्यंत तुम्ही लक्ष्मीची 2 ते 3 पावले तरी नक्की काढावी. त्यामुळे देखील आपल्या घरात माता लक्ष्मी येत आहे असे आपल्या मनाला प्रसन्नता वाटते. त्यामुळे लक्ष्मीची पावले तुम्ही रांगोळीच्या साहाय्याने काढू शकता किंवा हाताने देखील काढू शकता. त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करावे, अक्षदा अर्पण कराव्यात. अशी पावले तुम्ही काढून माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करायचे आहे. पूजा मांडणी सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार कराव्यात, कारण पूजा मांडणी महिलांना वेळनुसार पूजा मांडणी करावी, कारण महिलांना भरपूर घरात अशी कामे असतात, लहान मुले असतात, शाळेची मुले शाळेत जाण्यासाठी तयार करायचे असतात, घराचे जेवण बनवायचे असते आणि उपवास देखील असतो. त्यामुळे महिलांनी त्यांच्या सोयीनुसार तुम्ही पूजा मांडणी करावी, व्रतकथा वाचावी आणि नंतर उपवास सोडावा. गुरुवार आहे म्हणून तुम्ही आंब्याचे तोरण तर नक्कीच लावावे. तसेच तुम्ही सुवासिक कुठल्याही फुलाची माळ तुमच्या मुख्य दरवाजावर लावावी. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपले 2 ते 3 तास अशी दिवा राहील असा तुम्ही दिवा लावावा. त्याच्यामध्ये 2 ते 3 तास आपला दिवा तेवत राहील एवढे तरी तेल नक्की टाकावे, कारण दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये जो काही अंधार आहे तो निघून जाण्यास आपल्या देवी आई आपल्याला मदत करते, कारण माता लक्ष्मी ही प्रकाशाकडे आकर्षित होत असते. त्यामुळे तुम्ही सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. मार्गशीर्षच्या प्रत्येक दिवशी या गोष्टी करा. उपवास करा किंवा नका करू, या गोष्टी तुम्ही नक्की करा. उंबरठ्यावर पावले काढा, स्वास्तिक काढा, हळदी कुंकाचे लेपन करा. तसेच किचनमध्ये देखील तुम्ही स्वास्तिक काढा, पण किचनमध्ये दक्षिण दिशा येणार नाही त्या भिंतीवर तुम्ही स्वास्तिक काढू नका. देव्हाऱ्याजवळ स्वास्तिक काढा. तसेच तुम्ही पूजा मांडणी खाली देखील स्वास्तिक काढा. पाट ठेवायच्या आधी स्वास्तिक काढा आणि त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा वाहा आणि मग त्याच्यावर पाट ठेवा आणि नंतर तुमची पूजा मांडणी तुम्ही करू शकता. स्वास्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे मंगलमय गोष्टी ह्या घरात होत असतात. आता माता लक्ष्मीला स्वास्तिक चिन्ह हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे कुठल्याही शुभ कार्यात स्वास्तिक काढतात. कुठल्याही मंगलमय अशा शुभ ठिकाणी स्वास्तिक हे काढत असतात. स्वास्तिक आधी काढतात, कलशावर काढतात, बरेच ठिकाणी स्वास्तिक काढत असतात, कारण स्वास्तिकाला तेवढे महत्त्व आहे. कारण स्वास्तिक काढल्यामुळे सर्व काही कार्य हे शुभ होत असते आणि मंगलमय होत असते. आपले घरामध्ये मंगलमय कार्य हे घडत असते, त्यामुळे स्वास्तिक काढणे हे तेवढेच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही स्वास्तिक तर नक्कीच काढावे. तसेच तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या गुरुवारी किंवा प्रत्येक गुरुवारी तुमच्या घरात कुणीही आले, कुठलीही आली, कुठलीही कुमारिका आली, विधवा आली, कुठलीही स्त्री तुमच्या दारात आली तर तिला तसेच पाठवू नका. काहीतरी खायला घालावे त्यांना, दूध, चहा, पाणी, फळे काहीही तुम्ही खाऊ घाला, पण त्यांना तसेच पाठवू नका. व्रत करा किंवा नका करू, तुम्ही माता लक्ष्मीला नैवेद्य हा नक्की दाखवावा. सकाळ संध्याकाळ तुमच्या सोयीनुसार तुम्ही नैवेद्य दाखवावा. नैवेद्य हा काहीही तुम्ही दाखवू शकता, साखर, दूध साखर, खीर, शिरा किंवा फळे, तुम्ही काहीही नैवेद्य दाखवा, पण नैवेद्य हा नक्की दाखवावा. त्याच्यामुळे देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होण्यास मदत होते. तसेच तुम्ही या दिवशी कनकधारा स्तोत्र नक्की वाचावे, त्यामुळे देखील तुमचे धनाचे आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच श्रीसूक्त देखील वाचावे. तसेच ओम श्रीम नमः या मंत्राचा जप तुम्ही करावा किंवा माता लक्ष्मीचा कुठलाही तुम्हाला जो काही मंत्र येत असेल तर तो नक्की बोलावा. यामुळे देखील माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या ज्या काही आर्थिक संकटे असतात, अडचणी असतात त्या दूर होण्यास मदत होते. बघा, जे काही आपले आयुष्य आता चालले आहे त्याच्यात बदल होण्यासाठी या गोष्टी या मार्गशीर्ष महिन्यात करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की करा. मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की करा. बघा तुमच्या आयुष्यात कसा बदल होईल, तुमच्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तसेच तुमचे जे काही आर्थिक समस्या असतील ते देखील दूर होण्यास मदत होईल किंवा तुमचे जे काही इच्छा असतील ते देखील पूर्ण होण्यास मदत होईल. माता लक्ष्मी ही तुमच्या भाव बघत असते, भक्ती बघत असते. तुम्ही मनेभावे भक्तिभावाने तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करा. तुम्ही व्रत करा किंवा नका करू, नाम जप स्मरण नक्की करावे. माता लक्ष्मीला आकर्षित करून घ्यावे, दारात दिवे लावावे. माता लक्ष्मी ही गुरुवारी या गोष्टी तुम्ही नक्की करा. बघा तुमच्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल. या सर्व गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी का म्हणून आकर्षित होणार नाही तुमच्या घराकडे. तुम्ही या गोष्टी नक्कीच कराव्यात. मी सारखे सांगत आहे कारण हा गुरुवार मार्गशीर्षचा गुरुवार हा खूप असा माता लक्ष्मीचा आवडता असा गुरुवार मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही नक्की कराव्यात. माता लक्ष्मी घरात आल्या तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील आणि या सर्व गोष्टी केल्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या नक्की कराव्यात. तुम्ही घरात 2 लवंगा 1 वेलची जाळावी, त्यामुळे देखील माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. हा धूर संपूर्ण घरात तुम्ही पसरवावा, त्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाईल आणि माता लक्ष्मी ही आकर्षित होईल.
या सर्व गोष्टी केल्यामुळे बघा तुमचे जीवन कसे बदलून जाईल. माता लक्ष्मी घरात आल्याशिवाय राहणार नाही. 100% अशी गॅरंटी आहे की माता लक्ष्मी तुम्ही या सर्व गोष्टी केल्या तर नक्कीच येईल. तर मंडळी, असा हा व्हिडिओ माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी उपवास करा किंवा नका करू, या सर्व गोष्टी तुम्ही केल्यामुळे माता लक्ष्मी कशी आकर्षित होईल, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, पावले कशी काढावीत, स्वास्तिक का काढावे, ही संपूर्ण माहिती आपण आज बघितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.